हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर आज सकाळ सकाळ मस्त व्हिडिओ काढावा असा वाटला आणि आज अचानक म्हटलं चला थोडासा व्हिडिओ काढूयात. आणि हे जे डब्बे गॅलरीत ठेवलेत ते रात्री धुतलेले आहेत, कारण रात्री आलं होतं आमच्या इथं पाणी, शक्यतो येत नाही पण रात्री आलं होतं. तर चला आजचा बेत पाहूयात काय आणि काय नाही ते. तर पहिलं तर खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी ही रेसिपी मी करत आहे आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा ही रेसिपी अपलोड झाली. तर मी कधीच अशी वे अजून टाकलेली नव्हत्या नॉनव्हेजची व्हिडिओ. तर इथं मी पहिल्यांदाच चाललं होतं बनवायचं मटन बिर्याणी, तर त्याची इथं तयारी चालू चालू होती माझी. आणि आज सुट्टी मुलींना सुट्ट्या लागल्या आहेत, त्याच्यामुळे म्हटलं चला काहीतरी स्पेशल करावं, त्यासाठी ही आज रेसिपी बनवते. तर इथं मी तांदूळ पहिल्यांदा धुवून घेतलेलं आहे. तर आज पूर्ण डीप व्हिडिओ व्हिडिओ नाही काढला मी, थोडाच आपला शॉर्टमध्येच काढला, कारण टाईम माझ्याकडे खूप कमी होता आणि सगळ्यांना भूक लागली होती, तर त्यासाठी मी पटपट हे रेसिपी करत होते. तर इथं मी पहिले तांदूळ शिजवून घेतलेलं, बाकीचं चालूच आहे आपलं बघा, मसाले वगैरे टाकून सगळं हे मग चाललं होतं करायचं. आणि एकदम मी पण खूप दिवसातून मी अशी बिर्याणी बनवत होते, मटन बिर्याणी, कारण मला पण नॉनव्हेज जास्त आव- बनवायला नाही आवडत त्याच्यामुळे. आणि चला मग बनवत पण नाही आम्ही जास्त आणि खात पण नाही. तर हे खूप दिवसातून सगळ्यांचीच इच्छा झाली होती. तर मी म्हणजे बाहेर खाल्लेलं बरेच वेळा, पण घरी आपण जास्त मी शक्यतो खरंच नाही बनवत. आणि पहिलं दिल्लीत होतं तिकडे पण नव्हतं बनवत आणि इथं मुंबईमध्ये पण नाहीच बनवत. किंवा गावी वगैरे गेल्यानंतर मला तिकडचं गावरान वगैरे आवडतं, बाकी मला आवडत नाही जास्त बॉयलर वगैरे. आणि तर इथं बिर्याणी मी तयार करून घेतलेली आहे, जवळपास माझा अर्धा झालेला आहे. आणि तर पाहू शकता कुकरमध्ये मस्त आपली बे माझ्याकडे पातेलं खूप मोठं पातेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना आमच्या चार लोकांपुरतीच एवढ्या मोठं पातेलं कशाला वापरायचं, त्याच्यामुळे मी छोट्याशा कुकरमध्ये आमचा बनवत आहे. कलर वगैरे टाकून खूप कांदा आणि खूप मस्त टेस्टी बनली होती खायला पण. तर खरंच मी असं मध्ये आधी बनवत राहणार, कारण मला ना का येत नाही बी बनवता. मी असं शिकलेली आहे माझ्या दोन्ही बहिणींकडून ही बिर्याणी बनवायला. आणि तर फर्स्ट टाईम एवढी छान बिर्याणी बनली होती की खूपच मस्त.
क्या?
काय करते?
कुछ नहीं.
हातात काय बघू बघू.
कुछ नहीं. येलो हो गए. येलो.
खायचेत का?
हाँ, बस.
जास्त पिकले नाहीत बाळा.
नहीं.
थांब, धुवून तर घे.
ये ना पापा पेटी भर के लाया है सात डजन. इस आंबा पर मेरा हुक्म है, पापा मेरे वजह से लाए, मैंने कहा था मेरा हुक्म है वो.
होते पापा एट्टी फोर आम लाए थे.
ये देखो मम्मी.
बा कितने डजन?
तर या सीझनमधले पहिले आंबे आता सुरू झालेले आहेत आणि आम्ही एक पेटी आणलेली आंब्याची. तर चाललं होतं, शेजूला काही दम निघत नव्हता. हे म्हणले थांबा दोन दिवस आणि पिकतील चांगले, पण शेजूला काहीच दम निघत नव्हता. मला लगेच पाहिजेच लगेच पाहिजेच. आत्ता काढले, धुवून वगैरे आणले. कट करता येत नाही म्हणून मम्मीकडून कट पण करून घेतली. इतकी आगाव आहे ना ती, तिला एवढे आंबे आवडतात. आणि श्री पण पहिल्यांदाच आंब्या खाणार आहे, तर त्याला पण मी देत होते खायला. पण त्याला पहिल्यांदा त्याचं टेस्ट वेगळी वाटली, त्याच्यानंतर त्याने खूप खाल्ले, त्याला खूप छान वाटले खायला. आणि आंबा असा आहे की कुणाला आवडत नाही, सगळ्यांना लहानापासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतात. आणि खरंच सगळेजण उन्हाळ्याचा मी म्हणते वाट ह्या आंब्यासाठीच पाहत असतील शक्यतो, कारण उन्हाळ्यामध्ये दुसरं कोणतंही फ्रूट खाण्याच्या ऐवजी सगळ्यांना आवडतं तो म्हणजे आंबा. आणि आत्ताच आंबे चांगले यायला लागलेत मार्केटमध्ये. तर खूप दिवसातून मी मशीन काढली पुन्हा बाहेर आणि चला म्हटलं एका साडीचा ब्लाऊज शिवून घ्यायचं होतं मला. आणि ती खूप दिवस झालं, सात आठ महिने झालं ती साडी आणलेली, घातली पण नाही, त्याचं त्याचं ब्लाऊजच शिवलं नव्हतं मी. तर चला आता मी शिवत आहे त्याचं ब्लाऊज. आणि माहीत माहीत नाही खूप वर्षातून ब्लाऊज शिवते, त्याच्यामुळं कसं येतं आहे कसं नाही काय माहिती आहे. फर्स्टच आता खूप दिवसातून चालू आहे माझं मशीन वगैरे चालू करते. ही मशीन खूप म्हणजे आरामदायी मशीन आहे, पायाने वगैरे चालवायचं टेन्शन नाही आहे, एकदम इलेक्ट्रॉनिक मशीन. तर ते चाललं होतं माझं धागा वगैरे हे करायचं, पहिलं भरून घेतला मी. धागा भरण्याची पण एकदम सोपी पद्धत आहे, आपल्याला जास्त काय करायचं आहे गरजच नाही आहे ह्या मशीनीमध्ये. तर मी कटिंग वगैरे करून घेतली होती आधीचच. तर पाहू शकता प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवणार होते, कारण माझ्याकडे न्यूजपेपर नव्हता आणि न्यूजपेपरवरती कटिंग करावं लागते अगर कटोरी ब्लाऊज शिवायचा असेल तर. माझ्याकडे जे आहे त्याच्यात मी ॲडजस्ट ॲडजस्ट करून चाललं होतं इथं माझं कट कटिंग वगैरे केलं ब्लाऊजवर डायरेक्टच. आणि साधा सिम्पल म्हटलं कटोरीचं ब्लाऊज शिवते, प्रिन्सेस कटोरीचा ब्लाऊज शिवावा. तर इथं धागा वगैरे लावून घेतला. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा तुम्ही हे का ह्या माझ्या मशीनला खाली लाईट आहे.
आणि त्या लाईटीने कसं धागा वगैरे आपल्याला घालायचं दिसतं आणि धागा घालायला पण सुई आहे, पण माझ्या माझ्याकडून ती थोडीशी वाकडी झाली, त्याच्यामुळे म्हणजे दुसरी स धागा लगेच दोन मिनटात बसतो अशी सुई होती, पण तो माझ्याकडून मी जास्त वडला गेला एकदा आणि ती नाही घालता येत, आता हातानेच मला धागा घालावा लागतो. तर ही मशीन आहे, मला टेबल पण घ्यायचं आहे, पण आत्ता सध्याला इथं one B H K flat आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही जागा वगैरे खूप कमी आहे. कारण पहिलंच माझे क- थोडंफार लहान बाळ असल्यामुळं खेळायला पण जागा लागते, त्याच्यामुळे मी जास्त काही केलं नाही. तर प अशा पद्धतीने मी कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. ए, मागचा पार्ट आणि पुढचा पार्ट माझा अ, पुढचा पार्ट झालेला आहे, आता मागचा पार्ट मी शिवून घेणार आहे. गळा वगैरे कट केला, ब्लाऊजचं काम अर्धंच झालं, पण संध्याकाळ झाल्यानंतर श्रीला तर बाहेर घेऊन जावंच लागतं.
आणि पुन्हा पलटून घेतलेलं आहे ते.
श्रीला बाहेर घेऊन खेळून आल्यानंतर श्रीचं बघा पुन्हा घरात आपलं हे काम चालू असतं वाजवा वाजवी. आणि त्याच्या पप्पांनी आणलेला सेजूच्या बड्डेला खूप दिवस झालं, सईच्या बड्डेला आणलेला खूप दिवस झालं. सई सेजूला वाजवता पण येतो, पण घरात असाच पडून राहिलेला होता, तर तो मी काढला. कारण श्रींना नवीन नवीन वस्तू त्याला आवडतात, जुन्या वस्तू बिलकुल आवडत नाहीत, मुलांचं असंच असतं. आणि तर ही वस्तू काढली, त्याला खूप वेळ खेळत बसला होता, त्याचं काय काय करत होतं, त्याला सारखं चालू बंद हे ते त्याच्यावर बसायचा वगैरे. आता नसतं चालत ते. <laughs> ए चिकू, श्री.